नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण होणार आहे याच्या संदर्भात एक संपूर्ण जिल्हानिहाय अपडेट, तालुकानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, हे भाग राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळग्रस्त जाहीर केल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना हेक्टरी 40,000 रुपयापर्यंत पीक विमा मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हेक्टरी 40,000 रुपये पीक विमा भेटणार याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळग्रस्त जाहीर केलेल्या भागातील शेतकऱ्यांना हेक्टरी 40,000 रुपयापर्यंत पीक विमा भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला नाशिक जिल्हा आहे नाशिक जिल्हा. संपूर्ण जिल्ह्याचा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये नाशिक जिल्हा, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर आणि येवला या तिन्ही तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे हे तीन तालुक्यातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुका, जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुका, बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा व लोणार हे दोन तालुके, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर तालुका, सोयगाव तालुका, जालना जिल्ह्यातील 5 तालुके, त्यामध्ये भोकरदन, जालना, अंबड, मंठा व बदनापूर. याचबरोबर बीड जिल्ह्यातील 3 तालुके वडवणी, धारूर आणि आंबेजोगाई, लातूर जिल्ह्यातील 1 तालुका लातूर, धाराशिव जिल्ह्यातील 3 तालुके धाराशिव, वाशी आणि लोहारा हे 3 तालुके आहेत. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 5 तालुके पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड व इंदापूर. सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुके बार्शी, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा हे 5 तालुके, या 5 तालुक्यातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटणार आहे. याचबरोबर सातारा जिल्ह्यातील वाई आणि खंडाळा हे 2 तालुके, कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास हातकणंगले आणि गडहिंग्लज हे 2 तालुके, सांगली जिल्ह्यातील शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा आणि मिरज हे 4 तालुके आणि एकंदरीत या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्त जाहीर केल्यामुळे या भागातील शेतकऱ्यांना मदतसुद्धा दुष्काळाची वितरित केलेली आहे. जवळपास 2443 कोटी रुपये मदत वितरित केली आहे. त्यामुळे विमासुद्धा हेक्टरी 40,000 रुपयापर्यंत या जिल्ह्यातील या तालुक्यातील शेतकरी बांधवांना भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर मित्रांनो, राज्य सरकारच्या दुसऱ्या GR नुसार सुद्धा एक दुष्काळग्रस्त जाहीर भाग केलेला होता, त्यामध्ये महसूल मंडळी आहे निहाय अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये जवळपास 27 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी 40,000 रुपये पीक विमा भेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भेटू शकतो. यामध्ये अकोला जिल्ह्यातील 48 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. अमरावती जिल्ह्यातील 91 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये आहे. पुण्यश्लोक अहिल्यानगर जिल्ह्यातील 90 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त जाहीर केल्यामुळे या 90 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील 30 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 51 महसूल मंडळे आहेत. याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातील 12 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चंदनखेडा, मुगोडी व आसोडा हे 3 महसूल मंडळे आहेत. जळगाव जिल्ह्यातील 68 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. जालना जिल्ह्यातील अगोदरच जे काही 5 तालुके दुष्काळग्रस्त आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त 17 महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केल्यामुळे या 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना हा निधी मिळू शकतो. त्यामध्ये 5 तालुके त्यासह 17 महसूल मंडळांचा समावेश आहे. याचबरोबर धुळे जिल्ह्याचा विचार केला तर धुळे जिल्ह्यातील जवळपास 28 महसूल मंडळे आणि त्याच्या व्यतिरिक्त सिंदखेडा संपूर्ण तालुका याच्यासाठी पात्र होऊ शकतो. याचबरोबर नंदुरबार जिल्ह्यातील नंदुरबार तालुका संपूर्ण आणि याच्या व्यतिरिक्त 13 महसूल मंडळे आणि नांदेड जिल्ह्यातील फक्त 21 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जाऊ शकतं, कारण की नांदेड जिल्ह्यातील 21 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त जाहीर केलेली आहेत. नागपूर जिल्ह्यातील जवळपास 11 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, सिन्नर, येवला 3 तालुक्यासह 51 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. परभणी जिल्ह्यातील जवळपास 39 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केल्यामुळे यासुद्धा 39 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप केला जाऊ शकतो. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील 40 तालुके, मित्रांनो पुणे जिल्ह्यामध्ये जवळपास एकंदरीत आपण संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर पुरंदर, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड व इंदापूर या 5 तालुक्यासह पुणे जिल्ह्यातील 40 महसूल मंडळामध्ये पीक विमा भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर बीड जिल्ह्यातील जवळपास 54 महसूल मंडळे आणि त्याच्यासह वडवणी, धारूर हे आणि अंबेजोगाई हे 3 तालुके आणि त्याच्या व्यतिरिक्त 54 महसूल मंडळामध्ये दुष्काळ यासुद्धा महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळासह बुलढाणा व लोणार हे 2 तालुके सरसकट आणि बुलढाणा जिल्ह्यातील 81 महसूल मंडळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटू शकतो. भंडारा जिल्ह्यातील एकच महसूल मंडळ दुष्काळग्रस्त जाहीर केले, त्यामध्ये पिंपळगाव या महसूल मंडळामध्ये सुद्धा सरकारी योजना पीक विमा असेल मोठ्या प्रमाणामध्ये भेटण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यातील 18 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त आहेत, त्यामुळे या 18 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्याचा विचार केला तर लातूर जिल्ह्यातील लातूर तालुका सरसकट सर्व शेतकऱ्यांना भेटणार. याचबरोबर 60 महसूल मंडळापैकी 45 महसूल मंडळामध्ये दुष्काळ, या 45 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटण्याची शक्यता आहे. याचबरोबर वर्धा जिल्ह्यातील 12 महसूल मंडळांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यातील 44 महसूल मंडळे दुष्काळग्रस्त जाहीर केल्यामुळे या 44 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023चा पीक विमा भेटू शकतो. याचबरोबर सांगली जिल्ह्यातील 36 महसूल मंडळे आहेत. सातारा जिल्ह्यातील 65 महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील जवळपास 5 तालुक्यामध्ये दुष्काळ, त्या 5 तालुक्यासह त्या सोलापूर जिल्ह्यातील 5 तालुक्यासह जवळपास 46 महसूल मंडळे. याच्यामध्ये एकंदरीत परिस्थिती जर बघितलं तर बार्शी असेल, माळशिरस, सांगोला, करमाळा आणि माढा हे 5 तालुक्यामध्ये सरसकट पीक विमा. याचबरोबर राहिलेल्या 46 महसूल मंडळामध्ये सुद्धा पीक विम्याचं वितरण मोठ्या प्रमाणामध्ये केलं जाऊ शकतो. याचबरोबर हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळामध्ये दुष्काळ जाहीर केल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील 17 महसूल मंडळातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण केलं जाऊ शकतं. मित्रांनो, हा राज्य सरकारचा दुसरा GR, पहिला GR 15 जिल्ह्यातील 40 तालुके, दुसरा GR 27 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळे, तिसरा GR राज्यातील 220 महसूल मंडळे आणि चौथा GR 224 महसूल मंडळे, असे एकूण 4 GRच्या 4 वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून राज्य सरकारने आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये दुष्काळ जाहीर केल्यामुळे या विमा कंपन्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा द्यावाच लागेल, कारण की आता आगामी लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत आणि मित्रांनो दुष्काळ जाहीर केल्यामुळे परिस्थिती खूप गंभीर असते. त्यामुळे आता अंतिम आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा कमी आलेली आहे. याचबरोबर पीक कापणी प्रयोग म्हणजे CCचा जो काही पीक विमा असतो ते सुद्धा लागू या भागातील शेतकऱ्यांना होणार आहे. त्यामुळे CCचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये येत असतो आणि हेक्टरी 40,000 रुपयापर्यंत पीक विमा या भागातील शेतकऱ्यांना भेटण्याची शक्यता दाट आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.